राजेंद्र जुगळे यांचा निवृत्ती सत्कार. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून छत्तीस वर्षाची अखंड सेवा पूर्ण करून निवृत्त झालेला राजेंद्र जुगळे यांचा घोसरवाड इथं गावकऱ्यांच्या वतीनं दिमाखदार सत्कार करण्यात आला. खिद्रापूर या पवित्र भूमीतून जुगळे यांनी आपल्या सेवेला सुरुवात केली. सुरुवातीला क्लार्क म्हणून कार्यरत राहून त्यांनी कॅशियर आणि पुढे हेड ऑफिस कोल्हापूर येथील शेती कर्ज विभागात उपव्यवस्थापक पदापर्यंत मजल मारली. कामाच्या प्रत्येक टप्प्यावर प्रामाणिकपणा, शिस्त व माणुसकी या बळावर त्यांनी स्वतःची छाप सोडली. नोकरी दरम्यान कुणाची अडचण न सोडता मदत करणं, गरजूंचं काम तत्परतेनं पूर्ण करून देणं आणि लोकांशी आत्मीयतेनं वागणं यामुळे त्यांनी समाजात वेगळा विश्वास संपादन केला. निवृत्तीला पंधरा वीस दिवस उलटूनही त्यांना भेटण्यासाठी, त्यांचा गौरव करण्यासाठी लोकांची सतत गर्दी होते. हे त्यांच्या लोकप्रियतेचं प्रतीक मानलं जात आहे. सत्कार सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून हल्लप्पा लक्ष्मण पुजारी, सुरेश कदम, गजानन निर्मळे, शशिकांत बिंदगे, पोपट मिसाळ सर व सुरेश पोद्दार उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते जुगळे यांना पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी बाळासू कोकणे, घोसरवाड.